नमस्कार. संवाद रस मंजिरी भाग चाळीस. कृतं देहेन कर्मेदं न मया शुद्धरूपिणा इति चिन्तानुरोधी यः कुर्वन्नपि करोति न अतद्वादीव कुरुते न भवेदपि बालिशः जीवन्मुक्तः सुखी श्रीमान् संसारं नपि शोभते. नानाविचारश्रान्तो धीरो विश्रान्तिमागतः न कल्पते न जानाति न शृणोति न पश्यति असमाधेरविक्षेपान्न मुमुक्षुर्न न मुमुक्षुर्न चेतरः निश्चित्य कल्पितं पश्यन् ब्रह्मैवास्ते महाशयः. यस्यान्तस्यादहङ्कारो न करोति करोति सः निरहङ्कारधीरेण न किंचित् कृतं कृतं नोद्विग्नं न च सन्तुष्टं मकर मकर्तृ स्पन्दवर्जितं निराशं गतसंदेहं चित्तं मुक्तस्य राजते. राजा जनका, या जगात खरं म्हणजे सगळ्या घटना इतक्या वेगाने घडत असतात की अमुक गोष्ट मी केली म्हणायची या माणसांची प्राज्ञा कशी होते हेच मला समजत नाही. बघ ना, आठवडेच्या आठवडे इतके भरभर उलटतात. केव्हा सूर्य उगवला, जग चालू झालं, रात्र केव्हा झाली, झोप लागली असं म्हणेपर्यंत परत दुसरा दिवस आला. ह्या साऱ्या अत्यंत वेगाने फिरणाऱ्या कालचक्राची गती जरी आणली तरी ह्या अफाट विश्वात मी म्हणून कोणी आहे, त्याला काही विशिष्ट वैयक्तिक जीवन आहे आणि ते मी घडवतो असं त्या कालचक्राहून स्वतःला वेगळं काढून म्हणत बसण्याची खरी आवश्यकता का वाटावी असं मला वाटतं. कारण मी ला वेगळं काढून मी जन्मलो, वाढलो, मला अमुक मिळालं, माझ्या संबंधितांपेक्षा मी अमुक बाबतीत सुखी आहे असे मीला मध्यबिंदू कल्पून जीवनाच्या गतीकडे परिच्छिन्न नजरेने तुकड्या तुकड्याने पाहणं ही एक अस्वाभाविक आणि म्हणूनच भ्रामक प्रक्रिया आहे. म्हणूनच या वैश्विक गतीचं असं मीच्या नजरेतून परीक्षण ज्ञानी मनुष्य कधीही करत नाही आणि हीच खरी परमविशुद्ध दशा आहे.
वैश्विक दृष्टी आहे. ह्या तऱ्हेने समग्र सृष्टीचा एक अंश हा जो देह, त्याच्या वाट्याला या संपूर्ण प्राकृतिक चक्रात जे कर्म येईल ते त्याच्याकडून म्हणजे त्या देहाकडून सहजच होतं असं विशुद्ध संवेदन ज्ञानाला घडत असतं. त्यामुळे त्यात मला अमुक झालं, मी अमुक केलं असं स्वतःच्या आणि इतर आजूबाजूच्या अत्यंत अप्रबुद्ध जनांच्या पूर्वापार पद्धतीनुसार म्हणत राहणं आणि स्वतःवर तेच ते सारखं बिंबवत राहणं हा त्या अमाप अफाट सृष्टीचक्राचा एका तऱ्हेने अवमान करणं आहे असं त्या ज्ञानाला वाटतं. तो म्हणतो, त्या वैश्विक अमेयतेचा मी असा अपमान का करू? ह्या जनरहाटीने माझ्यावर लाले लादलेली परिच्छिन्न दृष्टी मला स्वीकारता येणार नाही. आणि असा ठाम निश्चय झाल्यामुळे जरी पूर्ण विश्वाचं कालगणन आणि वैश्विक घटनांचे उद्भवन विलयन यांचा एक भाग या नात्याने या देहात राहून त्याच्याकडून कर्म होतं, तरीही पूर्ण अकर्तृ आणि मी विरहित चित्तदशेमुळे या जनांच्या सारखी सकर्तृक परिच्छिन्न क्रिया त्याच्याकडून आता होत नाही, हेच सत्य आहे. जनका, सुसंस्कृत माणसांना अशी स्व सवय असते की कर्म तर करायचं, आत त्याचा अगदी भरपूर कर्तृभावही उमटलेला असतो आणि जरा कोणी त्यांच्या कर्मात काही दोष काढला तर तो अहमभाव चांगला फणा काढून वरही येतो. पण तरीही बाहेर वावरताना छे हो, मी काय एवढं केलं आहे, अहो आपण कोण करणारे, आपल्या हातात काय आहे, अशी वर वर अद्वा तद्वाची म्हणजे छे छे मी काहीच करत नाही वगैरे भाषा वापरून अकर्तृतेचा खोटा आव आणून नम्रपणाचं नुसतं सोंग घेतात. उलट एखादा साधा भोळा जगाच्या दृष्टीने असंस्कृतच किंवा थोडासा बावळट, बालिश किंवा मूढच ठरणारा माणूस अगदी रुजूपणे सांगून मोकळा होतो की हो बुवा, अमुक काम मी केलं, छान झालं वगैरे. पण त्याच्या ह्या सरळपणालाच संभावित समाज बालिश ठरवतो. राजा, आपल्या खऱ्या खुऱ्या ज्ञानी मित्राची मजा मात्र और असते. या सगळ्यापेक्षा तो अगदी वेगळाच असतो आणि ती मजा अगदी वेगळीच असते. त्याला आपल्या अकर्तृतेचं इतकं पूर्ण भान असतं की चुकूनही तोंडाने तो हो बुवा मी अमुक केलं असं कधी म्हणाला तरी आत अत्यंत दृढ अभेद्य अकर्तृदशा फार पूर्णतेने नांदत असते. त्याच्या नुसत्या असं म्हणण्याने तो कर्तृतेत अडकतो असंही नाही आणि संभाविताप्रमाणे खोटा अकर्तृतेचा आ वाढणं हे तर त्याच्या बाबतीत पूर्ण अशक्य असतं. तो जेव्हा म्हणतो छे हो मी काहीही करत नाही, तेव्हा शब्दातूनही अकर्तृता म्हणजे अतद्वाद आणि आतही खराखुरा अकर्तृवाद अशा एका अत्यंत निर्मळ निखळ मुक्त दशेचा तो फार रमणीय असा ज्ञानोद्गार असतो. त्यामुळे ज्या उच्च जीवनमुक्त दशेची संपन्नता त्याच्या रोमारोमात ओसंडत असते त्यात तथाकथित सुसंस्कृत ढोंगी अकर्तृतेचे अतद्वादी उद्गारही नसतात आणि तो मूढ किंवा बालिश तर नसतोच. आणि जरी त्याच्या निरामय आणि निर्मळ सौम्य साध्या राहणीमुळे संभावित जनांहून तो वेगळा ठरला, अगर्वी, मृदू आणि म्हणूनच जरा उपेक्षित ठरला तरी खराखुरा संपन्न तोच असतो. कारण त्याच्यात हे मोक्ष वैभव वस्तीला आलेले असते आणि सुसंस्कृतांची दुटप्पी धुसफूस आणि दुसऱ्याच्या जराशा यशाने किंवा सुखाने त्यांना वाटणारी मळमळ, न्यूनत्व आणि असंतोष ह्यामुळे ते खरे सुखी नसतातच. शिवाय आत अहंभावाची परिच्छिन्नता त्यांना विचारदरिद्री आणि आत्मविन्मुख करत असते. पण त्यांच्यातच अगदी या संसाराच्या मध्यातच राहून देखील अत्यंत अकर्तृ, आत्मसंपन्न, दिव्य शांतीने आणि संतोषाच्या वैभवाने अतितृप्तपणे अंतर्मुख होऊन आत्मसुखाच्या गाभाऱ्यात रमलेला जीवनमुक्त मुनी खराखुरा सुखी आणि श्रीमान असतो आणि ह्या विश्वाचा अलंकार म्हणून तोच शोभून दिसतो. राजा, ह्या अशा स्वरूपस्थ दशेत आता फक्त पूर्ण विश्रांती आहे. साधक दशेतली ब्रह्मसाधक आणि प्रपंच बाधक युक्तीचे द्वंद्व आता संपलं. साधक दशेतले ब्रह्मसाधक आणि प्रपंच बाधक युक्तींचे द्वंद्व आता संपलं. या साऱ्या शीण आणणाऱ्या प्रक्रियांमधून साधकाला जावंच लागतं, कारण त्याशिवाय ब्रह्मविद्येचे सिद्धांत दृढपणे अविरलपणे हृदयात बाणत नाहीत, बुद्धीत स्थिरावत नाहीत आणि त्यात जराही फट राहणं म्हणजे परत वासनेला, अविवेकाला आणि बंधाला आमंत्रणच. म्हणून तर त्या साऱ्या सिद्धांत साधक युक्तींना संपूर्ण जागृती किंवा स्वप्नाचा देखील काळ वर्षानुवर्ष दिला जावा लागतो.
एकीकडे ह्या जन्मात आपल्यावर जी एक व्यक्ती म्हणून भूमिका आली तिचे सुखदुःख भोग प्रारब्धाच्या गणिताप्रमाणे चालू असतात. आपल्या प्राकृतिक आवडीनिवडी, शरीर प्रकृतीचे बारकावे आणि शिवाय आजूबाजूचा जनसंपर्क यातून घरी दारी शिक्षक, आई वडील, बंधू, नातेवाईक, मित्र, शेजारी या रूपाने ओळखीचे आणि अनोळखीचे देखील यच्च यावत विश्व आपल्यावर संस्कार फेकण्याचं काम सातत्याने करत असतं आणि आपल्या आत सहजच संस्कार ग्रहणाची एक प्रचंड क्षमता असते. तसंच काय घ्यावं काय वगळावं हा योग्यायोग्य विचार काही खूप पक्व असतोच असंही नाही. शिवाय ऐंद्रियिक, मानसिक किंवा अहंकाराला प्रोत्साहन देणाऱ्या आवडीनिवडी असतात आणि तदनुकूल संस्कार अधिक ओढीने स्वीकारले जातात. अशा सर्व गदारोळात जर कानावर सत्यदर्शन करवणाऱ्या, ब्रह्मविद्येचं सिंचन करणाऱ्या कुण्या संत महात्म्याचे, आचार्याचे उद्गार पडले आणि ते किंवा तत्सम सद्ग्रंथांचे सखोल श्रवण घडले तर ग्रंथवचन माणसाच्या मनावर एक निराळच काम करायला लागतं. आत्ता सांगितलेल्या प्रारब्धवश जीवन प्रणालीच्या गर्द झाडीच्या काळोखात जणू सूर्यप्रकाशाचं अवतरण सुरू होतं. एक फार वेगळा जगण्याचा मार्ग त्यात स्पष्ट दिसायला लागतो आणि त्यावर चालणं घडलं तर माणसाचा साधक बनतो. या साधकावस्थेचंही एक सातत्याने अनुसरण फार उत्कृष्ट दर्जाचं व्हावं लागतं, ज्यामध्ये प्रत्येक क्षणी तीव्र विराग आणि परब्रह्मच सत्य आणि बाकी सर्व कल्पित ह्याचा सारखा परामर्श जगण्याच्या सर्वही प्रांतात काहीही हातचं राखून न ठेवता घडावा लागतो. आणि सहा अंगांनी म्हणजे मनाचा उपशम, इंद्रिय दमन याच वाटेवर टिकवून धरणारी तितिक्षा, त्यासाठी इतर सर्वच्या सर्व मोहांपासून परावृत्त होण्याचा उपरम सतत चालत राहणं आणि शास्त्रांनी, गुरूंनी, सत्पुरुषांनी शिकवलेल्या युक्तींचं रसायन मेंदूतून सतत प्रवाहित ठेवून आपलं व्यक्तित्व रूप अस्तित्व साक्षात दर क्षणी मरतच आहे हे अत्यंत समाधानाने पाहत राहण्याचं धैर्य आणि ही वाटच योग्य आहे अशी फार फार दृढ श्रद्धा, एवढ्या सहा अंगांचं बळ घेऊन जणू षडबाहू मनुजाकार श्री दत्तच होऊन साधकाला जगावं लागत असतो. परत एकदा ही सहा अंग बघू.
मनाचा उपशम, इंद्रिय दमन ह्याच वाटेवर टिकवून धरणारी तितिक्षा, त्यासाठी इतर सर्वच्या सर्व मोहांपासून परावृत्त होण्याचा उपरम, सतत चालत राहणं आणि शास्त्रांनी, गुरूंनी, सत्पुरुषांनी शिकवलेल्या युक्तीचं रसायन मेंदूतून सतत प्रवाहित ठेवून आपलं व्यक्तित्व रूप अस्तित्व साक्षात दर क्षणी मरतच आहे हे अत्यंत समाधानाने पाहत राहण्याचे धैर्य आणि ही वाटच योग्य आहे अशी फार फार दृढ श्रद्धा, या सहा अंगांचं बळ घेऊन जणू षडबाहू मनुजाकार श्री दत्तच होऊन साधकाला जगावं लागत असतं. म्हणून राजा, या तऱ्हेच्या प्रदीर्घ वाटचालीतून सिद्ध मुक्तज्ञानी दशेची पहाट ज्याच्या जीवनात अवतरते त्याला मी धीर हा शब्द बरेच वेळा वापरतो. अरे, हे खरंच धैर्याचं, चिकाटीचं काम आहे आणि कोणत्याही परिस्थितीतून, कशाही प्रकारच्या व्यक्तित्वातून आणि प्रारब्धाच्या राजा रंक, शिक्षित अशिक्षित, सुसंस्कृत असंस्कृत, बलवान दुर्बल अशा कोणत्याही दशेतून सुरुवात केली तरी आता सांगितलेली वाट नेटाने पुरी करणाऱ्या धीराला या ज्ञान सूर्योदयाचा लाभ नक्की होतो. म्हणून तर मी जीव तोडून तुझ्या निमित्ताने हे जीवनमुक्तीचं गहन रहस्य शब्दांमध्ये होईल तितकं प्रकट करतोय. असे धीर ह्या पृथ्वी तलावर निर्माण होतात म्हणून तर या मृत्यू लोकातही अमृत प्रकटतं आणि स्वर्गातले देवही असा जन्म मिळण्यासाठी आसावलेले असतात. तर राजा, त्या धीराची एवढी तीव्र साधन यात्रा पुरी झाल्यावर ज्ञानोदयानंतर मात्र त्याचे आता ते खटपट करण्याचे उमेदवारीचे दिवस सरले. अपुरेपणा आणि न्यूनत्वाचं वेदन पूर्ण निमालं आणि आता तो बोलेल तेच मुळी वेदशास्त्र. तो जिकडे पाहिल तिकडे स्वर्ग अवतरतो आणि ज्याच्यावर त्याची कृपा होईल त्याचे पायातळी मुक्ती येऊन हजर होते. तेव्हा आता त्याला साधना काळातील विचार करावा, विवेक करावा, अविवेक टाळावा हा शीण वागवावा लागत नाही. आता हा आत्मराजा मुक्तीच्या विश्रांती मंदिरात सोहमचे अनाहत गीत गात पहुडला आहे. त्याला आता मुक्तीची स्वप्न पाहायला नकोत की ध्यान धारणा करणं नको. अमुक इतकं कलाविद्यांमधील पांडित्य गोळा करणंही आता नाही. त्यामुळे जगाच्या काहीतरी बनण्याच्या स्पर्धेतून, त्या जीव घेण्या फरफटीतून तो कायमचा सुटला.
तुम्ही वापरलेली अहमयुक्त परिभाषा त्याच्याकडून बोलली गेली तरी माझं हे वचन राजा तू ऐक, मी प्रतिज्ञापूर्वक सांगतो की अशा समग्र दृष्टीयुक्त अत्यंत विशुद्ध चित्त धीर ज्ञानी बोधी पुरुषाला कर्तृत्वबद्ध करणारा अहंकार अजिबात नसतो. त्याच्या हातून कितीही प्रचंड कार्य किंवा अल्प कार्य घडली आणि तोंडाने जरी त्याला व्यवहारापुरतं मी उठलो, मी उठतो, लिहितो, बसतो ही भाषा वापरावी लागली तरी हे परमसत्य आहे की अहंकारग्रस्त अज्ञानी माणसाला प्रत्येक कृती बांधते, कारण कर्तृता बुद्धी ही त्याच्या चित्तातच एक दृढ मूल वेल होऊन रुजलेली असते आणि त्याचा त्याच्या अस्तित्वाचा प्रत्येक स्पंद, प्रत्येक श्वास, प्रत्येक विचार तरंगच मुळी त्या अविद्येने कर्तृत्वबंधाच्या त्या मळकट रंगानेच रंगलेला असाच उमटतो. या उलट ज्ञानाची चित्तभूमी म्हणजे अहंकाराचं बीज जिच्यातून निपटून काढूनच टाकलं अशी विशुद्ध भूमी आहे. त्यामुळे तिच्यात जे काही उगवेल ते अत्यंत शुद्ध, ब्रह्ममय, कर्तृभोक्तृभावरहित असंच दिव्यत्वाचं पीक असतं. मानवी आकृतीत मानवी हृदयात उमटणारी एक परमदिव्य चरित्रकथा, कर्तृतेचा बंध ज्यातून गळून गेला अशी भावमधुर दिव्य गाथा, असंच ह्या धीराचं जीवन असतं. त्यामुळे ज्ञानी पुरुषाचे चित्तपुष्प कधी उद्विग्नतेने कुमेजतही नाही आणि बाह्यतः सुखावह घटनांच्या माऱ्याने अति पसरलं, जास्त संतुष्टीने फारच पाकळ्या गळून पडाव्या इतकं उमललं असंही होत नाही. त्याच्या चित्ताला कधी कर्तृदशेने अहंकर्तृतेच्या मदाने येणारी अतिगतिशील राजसिकता तर येतच नाही. जणू अत्यंत संथ वाहणारी शुद्ध नदी जिच्यात कर्तृतेचे भोवरे नाहीत, मंदान मंदांधतेचे मकर नाहीत, अनावश्यक विचार स्पंदांचे गवत उगवलेलं नाही आणि आशेचं शेवाळ तरंगत नाही आणि सर्व ब्रह्मत्वाच्या विशुद्ध जलाने दुथडी भरलेली पण अत्यंत स्थिरपणे शांतपणे जी वाहत असते. ब्रह्मनिश्चयामुळे विशुद्ध झालेल्या तिच्या पात्रात निसंशयतेचे, निर्भयतेचे खेळकर मासे क्रीडा करत असतात आणि इंद्रियांच्या ओढीने शांत झाल्याचे मृदुमधुर गीत तिच्यात गुंजत असते. अशी ह्या मुक्त मानवाची जीवनसरिता सर्वांनाच अमृतमय ज्ञानाच्या ओंजळी देणारी आणि आसपासचा प्रदेश समृद्ध आणि शोभित करणारी असते. ह्या भागात इथेच थांबूया. नमस्कार.